हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत इडली फ्राय. तुम्ही जर सकाळी नाश्त्याला इडल्या बनवल्या असतील आणि त्यातल्या काही शिल्लक राहिल्या असतील तर तुम्ही हा इडली फ्राय नक्की बनवू शकता. नुसता इडली खाण्यापेक्षा अशी जर इडली बनवली तर खरंच खूप छान टेस्टला लागते आणि सगळे आवडीने खातात. एकदा सकाळी एकदा नाश्त्याला खाल्ल्यानंतर परतच्या वेळेला खाताना थोडंसं नको वाटतं, पण जर तुम्ही असा इडली फ्राय केला तर नक्कीच सगळे आवडीनं खातील. जसं की आपण शिळा भात जेव्हा शिल्लक राहतो त्यावेळेला त्याला फोडणी घालून भात बनवतो, त्याच पद्धतीनं त्यातलाच तसाच काहीसा हा प्रकार, जसा नुसता भात खाण्यापेक्षा आपण परतून भात खातो त्याच पद्धतीनं ही इडली नुसती खाण्यापेक्षा तुम्ही जर अशी फोडणी टाकून खाल्ली तर खरंच टेस्टला खूप छान लागते. आणि तुमच्याकडे जर शिल्लक राहिली असेल तर नक्की करून बघा. आम्ही तर खास त्याच्यासाठी जास्त इडल्या बनवतो जेणेकरून ती इडली फ्राय बनवता येईल आणि ती सगळे आवडीनं सुद्धा खातात. इडल्या मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. चाकून आपल्याला त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेतले. तेल गरम झालं की आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा छान तडका दिला की त्यामध्ये सगळे आपले कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. जसं की हिंग थोडीशी घालून घेतली, हळद, मिरची पावडर घालून घ्यायची, त्यानंतर धनेजिरे पावडर एक चमचा मी घालून घेतली आणि हे छान असं परतून घ्यायचं. आणि त्यामध्ये आपल्याला या सगळ्या इडल्यांचे जे आपण पीस करून घेतलेले आहेत, जे तुकडे करून घेतलेले आहेत ते सगळे तुकडे आपण यामध्ये घालून घ्यायचे. आता हे छान असं परतून घ्यायचं. ते तो सगळा मसाला इडलीला छान असा कोट झाला पाहिजे, छान असा लागला पाहिजे. या पद्धतीनं सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं. हे इडल्या छान परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. इडलीमध्ये आधीच मीठ असतं, त्या हिशोबानं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आपण वरनं घालून घ्यायचं आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून परत एकदा इडल्या छान अशा परतून घ्यायच्या, एकसारख्या छान अशा परतून घ्यायच्या. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. एक दोन मिनटातच छान अशी वाफ बसते. बघू शकताय मस्त अशी वाफ बसलेली आहे, म्हणजे आपला सगळा मसाला त्या इडलीमध्ये छान असा मुरला गेला आहे. त्या सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छान इडलीमध्ये उतरला आहे. आता हा इडली फ्राय खायला तयार झालेला आहे.
मस्त आपला इडली फ्राय बनवून तयार झालेला. तर मस्त अशी रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, सांबर आणि इडली फ्राय. फक्त इडली खाण्यापेक्षा तुम्ही जर इडली फ्राय केला तर खरंच खूप छान टेस्टला लागतं. आणि सगळ्या सकाळी जर तुम्ही एक वेळ इडली केली असेल असेल आणि शिल्लक राहिलेली असेल तर परत खायला ते नको वाटतं. जर तुम्ही असं फ्राय करून खाल्ला तर नक्कीच ते तुम्हाला आवडेल आणि सगळेजण आवडीनं खातील आणि एक वेगळा पदार्थ पण तुमचा बनवून तयार होतो. तर मस्त अशी इडली शिल्लक राहिली असेल तर नक्की तुम्ही असं फ्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.